लाडकी बहीण योजना या योजनेच्या संदर्भात बघा, आपल्या चॅनलवर नेहमीप्रमाणे खात्रीलायक तुम्हाला अपडेट देण्याचा मी प्रयत्न करतो. परंतु तुम्हाला हे पण माहीत आहे की आपल्याच चॅनलवर कोणताही जर प्रॉब्लेम आला या योजनेच्या संदर्भात, इतर योजनेच्या संदर्भात, तर तो पुराव्यासहित तुम्हाला कशा सॉल्व करायचा, त्या संदर्भात तुम्हाला काय करायला पाहिजे या संदर्भात सविस्तर माहिती देणारं आणि खात्रीलायक माहिती देणारं आपलं एकमेव चॅनल आहे, हे सर्वांना माहीत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी काही एप्रिलच्या हप्त्याची तारीख सांगायला आलेलो नाही, कारण की तुम्हाला हे माहीत असायला पाहिजे एप्रिलच्या हप्त्याचं वितरण सध्या सुरू झालेलं नाही, त्यामुळे मी रोज रोज ते सांगणार नाही. मुख्य मुद्द्याकडे येऊयात. बघा की जर समजा तुम्हाला असा मेसेज आला असेल तर कसा, बघा, your application is under objection, kindly check your log in. परत सांगतोय, बऱ्याचशा लाडक्या बहिणींना अशा प्रकारचा मेसेज येत आहे. बऱ्याचशा म्हणजे काय असं नाही की सर्वांनाच येत आहे, त्यामुळे काय कोणी काही काळजी करायची गरज नाही. पण तुमच्यापैकी खूप साऱ्या अशा लाडक्या, कारण आपला व्हिडिओ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये पाहिला जातो. तर समजा तुम्हाला जर असा मेसेज आला असेल, your application is under objection. Objection म्हणजे काय? आक्षेप. आक्षेप लक्षात ठेवा, आक्षेप, आक्षेप म्हणजे लक्षात ठेवा त्याच्यावर जे काहीतरी आक्षेप आहे अशा प्रकारचा ऑब्जेक्शनचा अर्थ होतो. बघा की your application is under objection, kindly check. Kindly म्हणजे कृपया तुम्ही तुमचं लॉग इन जे एकदा करा आणि चेक करा, अशा प्रकारचा मेसेज तुम्हाला आलेला आहे का? बघा, असा जर मेसेज आला असेल तर काय करायचं या संदर्भात या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. पण हा व्हिडिओ छोटा असणार आहे, पण मात्र हा सर्वांनी पाहण्यासारखा आहे. अचानक जर तुम्हाला मेसेज आला तर काय करायचं हे तुम्हाला समजेल. बघा, असा मेसेज जर आला तुम्हाला तरी पाहायचं आहे आणि नसन आला, भविष्यात जर आला तर तुम्हाला काय करायचं हे कळेल. बघा काय करावे या संदर्भात हा व्हिडिओ आहे. आता यांनी तर सांगितलं बघ kindly check your log in, म्हणजे लॉग इन करा आणि पहा. पण आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, जर ऑक्टोबरचा फॉर्म असेल तर तुम्हाला करता येईल का? शक्यतो करता येत नाही. बघा ऑक्टोबरचा फॉर्म, कारण त्यांना लॉग इन करायला एक तर नारी शक्ती ॲप भरला, नारी शक्ती ॲप बंद पडलेला आहे, चालू करायला पाहिजे खरं तर सरकारने लवकरात लवकर ते. त्यानंतर दुसरा मुद्दा, ज्यांनी जे ऑक्टोबरमध्ये 15 तारखेच्या आत फॉर्म भरला होता आणि खास करून लाडकी बहीण योजनेचा अंगणवाडी सेविकेकडनं, त्यांना पण जे आहे ॲक्सेस नाही आहे कशाचा, लॉग इन करण्याचा. पण क्वचितच अशा काही लाडक्या बहिणी आहेत त्यांच्याकडे जे आहे त्यांनी जे आहे त्यावेळेस ऑक्टोबरचा फॉर्म असून पण त्यांना log in password ID आहे त्यांच्याकडे, त्या पाहू शकतात. काही लाडक्या बहिणी आहेत तशा पण. पण आता मुख्य मुद्दा, जर त्यांनी लॉग इन करायचं सांगितलं असेल तर मग आता पुढे काय बघा, मग त्यांनी लॉग इन पण केलेलं आहे आणि आपल्याकडे असे एक नाही, अशी बरीचशी प्रकरणे यायले आहेत, तर त्यामुळे हा खास करून व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्हाला समजावं. तुर्तास लक्षात ठेवा, एप्रिलच्या हप्त्याचं वितरण सुरू झालेलं नाही आहे. तो मी स्क्रीनच्या या बाजूला मेसेज लावलेला आहे, तो मेसेज पहिल्यांदा त्यांना आला. त्यानंतर बघा लॉग इन केल्याच्या नंतर पुढे काय झालं आणि त्यामध्ये बघा अत्यंत महत्त्वाची गोष्ट, म्हणजे आपल्याला फॉर्मचं स्टेटस पाहायचं होतं आणि त्यामध्ये फॉर्मच्या स्टेटसचा एक स्क्रीनशॉट मी इथे तुम्हाला त्यांचा दाखवत आहे. पण यामध्ये प्रायव्हेट माहिती संपूर्ण हाईड केलेली आहे, कारण कोणत्याही लाभार्थ्याचं आपण जे आहे प्रायव्हेट माहिती दाखवत नाही. आता खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, आता मला पण नवल वाटतं आहे की जो फॉर्म आहे ज्या संदर्भात ते म्हणतात की ऑब्जेक्शन आहे आणि ऑब्जेक्शन असून ज्या रिमार्क्समध्ये आतापर्यंत आपल्याला कारण कळायचं, परंतु रिमार्क्स खाली आहे, रिमार्क्समध्ये काहीच दिलेलं नाही. उलट एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे की ज्यावेळेस त्यांनी लॉग इन केलेलं आहे तर त्यावेळेस त्यांच्या फॉर्मचं स्टेटस इथे अप्रूव्ड आहे, म्हणजे मंजूर झाल्याचं दाखवत आहे. बघा, म्हणजे मंजूर आहे फॉर्म आणि याच्या अगोदर त्यांना या फॉर्मवर लाभ पण मिळालेला आहे. आणि असंच तुमच्यापैकी बऱ्याचशा लाडक्या बहिणींच्या बाबतीत पण घडत असेल. जर तुमच्या बाबतीत अशाच प्रकारचा मेसेज आला असेल आणि त्यावेळेसपासून तुमचे पैसे येणं बंद झाले असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. बघा, यांना तो मेसेज प्राप्त झाल्याच्या नंतर त्यांनी जे आहे फॉर्मचे स्टेटस पाहिलं, त्यामध्ये त्यांचं फॉर्मचं स्टेटस त्यांना अप्रूव्ड दिसत आहे, म्हणजे मंजूर दिसत आहे. मग आता रिमार्क्समध्ये पाहिलं आहे, रिमार्क्समध्ये पण काहीच नाही आहे, रिमार्क्समध्ये पण डिस्ट्रिक्ट लेवलला मंजूर आहे आणि तुम्हाला माहीत आहे डिस्ट्रिक्ट लेवलला मंजूर असेल तर सर्वांना लाभ मिळतो. आणि राहिला मुद्दा यांचं जे काही हे बघा पेंडिंग कुठे आहे तर वार्ड लेवलला, सब वार्ड लेवलला, सब वार्ड लेवल किंवा व्हिलेज लेवलला पेंडिंग असेल तर त्याचा काहीही फरक पडत नाही. व्हिलेज लेवल किंवा सब वॉर्ड लेवलला जर पेंडिंग असेल तरी लाभ मिळतो, पण डिस्ट्रिक्ट लेवलला मंजूर पाहिजे. डिस्ट्रिक्ट लेवलला मंजूर आहे, फॉर्म अप्रूव्ड आहे, मग ऑब्जेक्शन कशाचा, आक्षेप कशाचा घेतला गेलेला आहे फॉर्मवर हे कळणं गरजेचं आहे ना. आणि अशा वेळेस त्यांना मार्चचा हप्ता पण आला नाही. असंच तुमच्या बाबतीत घडलेलं आहे का, सेम तुमची स्टोरी आहे का, असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगाय. आणि शासनाला पण विनंती आहे बघा की या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे जे काही समस्या येतात लाडक्या बहिणींना तर ते आम्ही सांगण्याचा प्रयत्न करतो. तर नक्कीच अशा प्रकारच्या समस्या जर का इतर लाडक्या बहिणींना येत असतात आणि त्यांना जर का वेळेवर काय करावं हे सुचत नसेल तर आक्षेपाचं कारण काय तर हे रिमार्क्समध्ये द्यावं, म्हणजे जेणेकरून त्या लाडक्या बहिणीला योग्य ते जे आहे त्यावर पाऊल उचलता येईल आणि लवकरात लवकर लाभ मिळवता येईल. आता यांचा मार्चचा हप्ता आला नाही, मग असंच जर एप्रिलच्या हप्त्याबद्दल घडलं तर, आणि जर मग हीच घटना एप्रिलला दुरुस्त नाही झाली तर मग हे 2 हप्त्याचा लाभ त्यांचा गेला की नाही. यापूर्वी त्यांना मिळाले पण आता हे मार्चचा नाही मिळाला. मग अशा ज्या प्रकारच्या ज्या काही घटना घडत आहेत तर यावर खास करून रिमार्क्समध्ये त्याचं रिझन जे आहे हे मेन्शन असायला पाहिजे, परंतु इथे तर रिझन काहीच नाही आहे, ब्लँक आहे, ब्लँक कुठल्याही प्रकारचं म्हणजे खाली आहे. त्यामुळे या आपल्याला या प्रकारच्या म्हणजे ज्या केसमध्ये म्हणजे अशा प्रकारच्या ज्या काही घटना घडत आहेत तर याच्यातनं एक गोष्ट क्लिअर व्हायला पाहिजे. एक तर तुमचा आत्मविश्वास वाढावा यासाठी खरं तर हा व्हिडिओ आहे. त्याचं कारण काय की समजा तुमच्या बाबतीत असं घडलं तर काय करायचं आहे यासाठी बघा, एकमेव तुम्हाला कुठल्याही अंगणवाडी ताईला वगैरे जाऊन तिथं काय होणार नाही आणि लॉग इन केल्याच्या नंतर तर काही माहिती मिळत नाही आपल्याला, मग करायचं काय तर एकमेव उत्तर आहे ते म्हणजे महिला व बालविकास अधिकारी जे जिल्हा स्तरावर असतात, नोडल एजन्सी म्हणजे सर्वात प्रमुख अधिकारी आपल्या जिल्ह्यांचा, ज्यांच्या हातामध्ये महिला व बालविकास अधिकारी यांच्या हातामध्ये आपली योजना म्हणजे लाडकी बहीण योजनेचं जे आहे पूर्ण चावी आहे. त्यामुळे त्यांना जे आहे भेटणं आणि त्यांना सांगणं की साहेब बघा की मला अशा प्रकारचा ऑब्जेक्शनचा काइंडली ऑब्जेक्शन चेक तुमचं ऑब्जेक्शन आहे तुमच्या फॉर्मवर, your application is under objection, kindly check your log in, अशा प्रकारे जे आहे मला मेसेज आला. त्यानंतर मला पैसे मिळणं बंद झाले आहेत. मी माझ्या फॉर्मचे स्टेटस चेक केलं, त्यामध्ये फॉर्म पण अप्रूव्ड सापडत आहे, रिझनमध्ये काहीच लिहिलेलं नाही आहे, संपूर्ण ओके दिसत आहे. त्यानंतर विशेष म्हणजे मी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत सर्व हमीपत्रानुसार जेवढ्या पण काही शर्ती आहेत, जे काही नियम अटी आहेत त्यामध्ये मी बसते उत्पन्नाच्या सर्व सर्व अटीमध्ये, असं असून देखील मला जे आहे लाभ येत नाही कधीपासून, ज्यावेळेसपासून मला हा मेसेज प्राप्त झाला आहे. आणि मी माझ्या फॉर्मचं स्टेटस पण पाहिलं आहे, त्याच्यामध्ये पण संपूर्ण ओके दाखवत आहे. तर तुम्ही मला इथून पुढे जे आहे लाभ मिळावा यासाठी लवकर तात्काळ जे आहे यावर जे आहे कारवाई करून मला पटकन जे आहे लाभ सुरू करावा ही विनंती करायची आहे. साधं सिंपल तुम्हाला अर्जामध्ये. आणि सदर जे अधिकारी किंवा तिथले जे काही अधिकारी असतील तर ते नक्कीच तुम्हाला या बाबतीत मार्गदर्शन करतील आणि पुढे काय करायचं काय नाही याच्यावर पटकन जे प्रक्रिया केली जाईल. पण तुम्ही अंगणवाडी ताईकडे गेला तर काही होणार नाही सध्या तरी, बरोबर. आणि स्वतः आपण जर लॉग इन करून पाहिलं तर त्याच्यामध्ये पण काही दिसत नाही, पण मात्र हप्ता पण मिळत नाही आहे. मग अशा वेळेस तुम्हाला महिला व बालविकास अधिकारी कार्यालय त्यांनाच जाऊन जे आहे भेटणं आहे. आणि एक गोष्ट खूप महत्त्वाची सांगतोय, प्रत्येक गोष्टीसाठी महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला भेटायचं नाही. मी जे सांगतोय काही गोष्टी आपण स्वतः सॉल्व्ह करू शकतो. या गोष्टी ज्या आहेत या मात्र आपण जे आहे सर्व आपण पाहून पण आपल्याला काहीच सापडत नाही. आणि उद्या एप्रिलचा हप्ता नाही आला आणि असंच जर मे एप्रिल, त्यानंतर मग पुढे मे जून जुलै असंच बसायचं हातावर हात ठेवून आपण नाही. त्यासाठी महिला व बालविकास अधिकारी कार्यालयाला जा बिनधास्त. काही जरी अडचण असेल तर मला व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा. पण मात्र इथून पुढे तुमच्यापैकी कुणाला जर असा मेसेज आला तर तुम्ही असं नका समजू की मग अशा प्रकारचं मग लाडक्या बहिणींना अपात्र केलं चाललं आहे का, अजिबात नाही. काही काही लोक काही काही म्हणतात की अपात्र केलं जाईल, कसं असतं आपल्याला टेक्निकल प्रॉब्लेम आहे त्याला जास्त पॅनिक व्हायचं नाही, तो प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचा कसा यावर आपण काम करायला पाहिजे. आणि या चॅनलच्या माध्यमातून जर ते आपण केलं नाही किंवा त्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन केलं नाही तर मग आपल्या चॅनलचा काही उपयोग पण नाही आहे. त्यामुळे जेवढं शक्य होईल तेवढं तुम्हाला प्रामाणिक आणि योग्य वेळेवरती माहिती देतो, जेणेकरून तुम्हाला त्याचा फायदा व्हावा. तुर्तास या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात. धन्यवाद.